तर ही बघा, इथं तळजाईचं स्टार्ट मंदिर होतं इथं. तिथून असं वरती जावं लागते पाय पाय चालत. ही छोटी छोटी मंदिर असतात.
खेळायला पण आहे पुढं बघ.
पुढं खेळायला आहे. चल पुढे पुढे गेल्यावर दाखव, आधी इकडचं दाखव. काय चालू गोळा नारळ पाणी.
नारळ पाणी.
पलीकडून काढ, नीट धर व्यवस्थित, तसं नको धरू, सगळी बोट आडवी येते त्याला. पुढं बघ ना,
दिसत.
खायला काय इथं? वडापाव, भजी, नूडल्स, पुरी भाजी.
किती भारी आहे ना इकडं.
इथं मंदिर आहे ना, विचार नाही तर दुकानदाराला हीच मंदिर आहे का म्हणा, का पुढं आहे अजून?
किती मोठे मोठे ते घंटे वाजवायचे बघ. किती मोठं
बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
बिल्डिंग बघ कसं दिसतं तिथं. तिथं ठेवू का गं पिशवी?
बसायला ही कसलं भारी आहे ना. इकडून तळजाई मंदिर आहे. इथं व्यायामला पण लोक येतात आहे ना. खाली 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 बघ बाळा.
आई लक्ष्मी आई.
लक्ष्मी आईसारखं मंदिर आहे इथं, होम पण होतंय बघ.
लक्ष्मी आई ना.
वाव, अगं लक्ष्मी आहे, येवतच्या लक्ष्मी आईसारखे आहे ना, तीन आहेत.
अगं हिचं नाव कसं आहे? तुळजाई व्हायचं तर तळजाई आहे.
तळजाई झाले.
त्याला उकार दिला की तुळजाईच होती. तुळजाई आपली कशी तुळजाई आहे, तिला तुळजापूरची आई म्हणते ती. आणि ही तळजाई. मग आंबाबाईच आहे, लक्ष्मीच आहे, ती काय तुळसूळ हाय नथ नाकात सोन्याची.
गेट आहे बरं का इथं, गेट उघडत असते ना, सणासुदीलाही.
नथ बघ मम्मी सोन्याची.
हां, पाया पड इथं पुढे येऊन, मग मी नंतर पडते.
दोघीला सेमच आहे.
इथं उभं राहून नीट सरळ पाया पड.
माझ्या तर मागं फोटो काढ.
पाया पाया पड ना, ते आधी पाया पड व्यवस्थित.
ओके तुम्ही अगदी.
इकडे बघा माया, इकडे बघ ताई, इकडे बघ.
आई.
पद्मावती बी केलंय का सांग? पद्मावती माता, तुळजाई, तुळजाई माता, भवानी माता.
आता वर घे की.
नाही तुला म्हणलं का आंबाबाईचं आपणच नारळ आणून
माया तिथं थांब. थोडं पुढं सर. बाळा सर तू. तशी नको हसू माया, नीट हस.
दुखणं भाणं सगळं गुण राहिलं बाई, बरं वाटत. तूच लक्ष्मी आहे, तूच अंबाबाई आहे, तुझे सर्व रूप कुठल्या कुठल्या रूपात ते आपल्याला दर्शन घ्यायचं असेल तर बोलवलं आहे. मी त्या लक्ष्मीचं तळजाई नावाने मी लक्ष्मी आहे.
तिला येते की मोबाईल तळजायचं. तिकडच्या देवीला
काय सांगता येतं, तुळजाईची तळजाई करून ठेवले. हा, तसंच घाटायची तुळजापुरात.
काढ फोटो. तिथं उभा राहा आणि ते मग देवीचा आणि माझा नीट काढ. मी कसा काढला तसं फोटो. हां हां
दसऱ्यात लय आला आरास असणार.
नीट फोटो का आई नगरच म्हणायला पाहिजे. त्या हाताने धरा त्या. तिकडं बघा.
हां, इकडं बघा. थांबा द्या त्याला आता. थांबा तिथं.
पाया पड.
पाया पड तिरसुराच्या, तिरसुळच्या पाया पड.
पाय पडलो की आताच. त्याच्यात
मी एकाच हाताने.
हां धर.
माझा इथं काढ मी बॅग घेऊन.
सरकाव जरा.
छान काढ.
माया सर पुढं पुढं सर.
हे माती आहे म्हणजे.
नाही तर फिरण्यासारखं आहे ना सकाळचं आपलं.
छान आहे ते.
सारस बागच म्हणलं लय आंबट झालंय सारखं. तिथल्यापेक्षा इथं किती असं छान. तिथं लय नुसतं गजगज गजगज राडा, काय सुचत बी नाही.
गर्दी लय तिथं.
लय गर्दी आहे. ही जुनी घरं असल्यासारखं आहे ना.
देवाचं मंदिर आहे.
जाताना चालत जाऊ तिथपर्यंत आहे का नाही?
नको बाई, लय लांब आहे.
खाली इथपर्यंत उतरसतो उतरायला.
समोरचा झुमच होत नाही.
मला काय नाही, मी बरोबर तुला.
चल.
मम्मी, थोडस पुढे जाऊ तिथं.
हा चला. तू काय खाल्लं नव्हतं काय सकाळी?
मी पण नाही काय खाल्लं.
तू खाल्लं?
नाही बा.
मी कुरकुर खाल्ले आणि हे खाल्ले.
ते चहा पेलतून काय ते कापण्या शंकरपाळ्या खाल्ल्या होत्या थोड्या थोड्या.
तिकडून पाया पडायचं राहिलं. हा, मी पण तेवढं.
आम्हाला इकडे यायचं म्हणून आम्हाला सगळा आनंदच झाला होता, त्याच्यामुळे आम्ही जेवलो बी नाही. चहा नाश्ता केला थोडा थोडा आणि मग इकडं तसंच आलं.
मी जिचा माता राहते ताई. काय आहे इथं देव आहे.
पिशवी कुठं आहे शंभू?
तिथं एक देव आहे.
लाल पिशवी.
अरे पाकिट आहे माझं त्याच्यात.
तू कशी अशी हल दर्शन हे झालं, व्हिडिओ काढून झालं
देव आहे. हो, इथं खेळायला
खेळायचं
म्हणलं काहीतरी खावं.
जायचं खेळायला.
तिथं खेळायला पण आहे पाळणं हे.
बंद आहे बघ.
ह्या देवीचा उरूस असेल ना.
त्यांना माहिती आहे मारुती रायाचा सोपच आहे म्हणून. ते म्हणते शनिवार आहे मारुती रायाचा.
हो, असं आहे तुमचा तिकडं मग हनुमान होता की मारते राया पाया पडले ना तुम्ही.
मोठी मोठी झाड आहेत, कार बोर, पण ह्याला फळं नाही लागलेली अजून ना.
अगं तिच्याकडं
नाही माझं इकडंच कॅमेरा आहे.
ती पळत पुढं पुढं.
तरी बघा हुंबाट्याचं झाड आहे. हुंबाटे काय इराम नाही ते ना.
अगं ही कशाचं वेगळंच आहे, सागाचं दिसतंय.
हा सागवान नाही असलं असतं सागवान वाकडन तिकडन 50 ठिकाणी लावलेलं. सागवान कसं सरळ असतंय. व्हिडिओ काढू आपण, रील्स बनवते तिथं. चमच बाप कुठं गेलं?
गेलं पुढं पाहून.
चला पुढं आता. इकडं काय नाही बघण्यासारखं ना
आहे ते खपरायची काय काय.
खाली तिकडं जाऊन
आपल्याला. इथून पण वरी डायरेक्ट, इथून डायरेक्ट पायऱ्या होत्या काशाच चढत गेलो. इथून डायरेक्ट मंदिरातच जात आहे असंच. इथून चढत लोक इथून जात आहे आता, पाया पडतात.
मंदिर किती छान आहे ते. आपण गेलतो तिथं आहे का?
लावू बाबा.
तीच आहे की आताच. इथून रस्ता आहे वेगळा, तिकडं वेगळा आहे. तिथून आपण तिथून गेलो रस्त्याने आणि इथून वेगळंच.
आपण तिथं नाही बघत गेलो. मला वाटलं वर रिक्षावाला म्हणाला वर न्यायचंय का, वर न्यायचंय का, मला वाटलं लयच वर आहे.
मला बी वाटलं असं खडं बिड आहे का काय, आणि खाली न्यायचंय का म्हणजे कुठं त्या तिथं सोडत होतं काय.
हा, भुलेश्वर सारखं. हा, खाली म्हणलं तिकडे.
तिथून आपण चलत आलो असतो अगं सकाळी लवकर निघल्यावर फिरत फिरत.
हम्म.
इकडं पण असं फिरण्यासारखं आहे.
पप्पा पप्पा.
इकडून शंभूच पप्पा यायला लागल्यात, फिरायला गेलं तर इकडं. ह्यांना सगळी इथली माहिती आहे म्हणतात. बाहेर गेलं ते तिकडून कसलं फिरायला भारी तिकडून आहे ना, दरी असल्यासारखं. कुठं चालली तू?
पाय पडा.
<laughs> इथून मंदिराचा इकडं गाड्या बघ.
खाली सगळं जंगलच आहे ना.
इथंच फुलं फिलं
चला. तो का अंजीरचं झाड ते बघ, अंजीरच आहे का ते? 10 मुड आहे ते बघ, 10 मुड का मुड तो.
दामोड आहे तो. लय भारी लागतंय ते खायला.
हा.
होय, झाड फुलं कधी बघायची?
झाडातच असतंय असलंय ना. तो तो तिथं पुढे ते बघ ते.
पांढरं पांढरं.
हा. हिरवं हिरवं, त्याला बी आहेत का बारीक बारीक पांढरं ते.
ते होय.
ह्याच्यात ह्याची
इकडं खाली कंकऱ्या होत्या ताई, ह्याच्या खाली.
जागा आहे. ह्याच्या खाली सगळे फळांची ह्याची झाड आहेत, पण ही कसं आता कुणी काय बी करतं जाऊन, म्हणजे वाटलं होतं फळांचं ह्याचं, त्याच्यामुळं गेट तार कंपाऊंड केलेलं आहे. इथं काय केलेलं आहे वाचलेलं आहे मुलीला.
अरे अहो, जरा मला जायचंय.
हॅलो आहे झाड.
किती छान दिसत लगेच सगळे. नको तोडू फुलं.
थांब थांब, नको सोडू.
काना काना सोडायला लागली ती सगळी. भैया तुषार.
मग काय म्हणले?
सगळे झेंडू सारखे आहे ते.
कुणीकडून जायचं आता आपल्याला? इकडून का तिकडे जायचं? चला.
तिकडे सगळं जंगल आहे, सगळे असलीच फुलं आहेत आतमध्ये, सगळे असलीच आहेत फुलं. तो चला. झाड आहे ती फुलाची झाड बघा, ह्याला काट आहेत बरं का. आबोलीची झाड आहे ती आहे ना ताई? आबोलीची आहे ती अगं ही पांढरी आबोली, पांढरी आबोली. तो तिथं तो पांढरी आबोली. हो किती आहे तळ?
आहे ती गरज जरा नाही.
तळ आहे का काय नेमकं? राहायला माणसं आहे ते.
हाकलून लावला ना मला इथं जखम झाली म्हणून.
घर आहे तो तिथं, कंपन्या का घर आहेत.
ते हातावर घेतली, दुसऱ्या हातानं असा हात फिरवला.
ती पुढे चालल्यात, मी ह्यांचा मागून व्हिडिओ काढते, माझा व्हिडिओ काढाय कोणच नाही. शंभर पप्पा लांब पुढे गेलेत.
मारती रायाची चाळी सांगितलं की ही म्हणते ना चाळी सांगितली, तिला माहिती नाही चाळी सांगितली. मारती रायाने.
काय बी नाही केलं. काय ती भाड्याला कोणाला तरी सांगितलं पण तिथं चुकलं मारती राहिला तिला राहिला तरी काय शिकले नाही रामाने. म्हणून तिला वाटत असा हात फिरवावा देवाला.
ओके, पांढरे अबोली छान दिसते. आता इथून सगळा कचरा लागला इकडून, इथून माग कचरा नाही काय नाही, कसलं स्वच्छ आहे निर्मळ.
केवढा केवढा आहे चौका केवढा
केवढा आहे का? केतकाड आहे, केकताड.
केवढा आहे केवढा शकतात नाही.
हा, म्हणजे हे फुलाचं झाड आहे ना?
केवढ्याच हा, त्याच्यापासून अत्तर तयार होते.
हं, केवड्याचं केवड्याचं फुल लय मोठं असतंय असं. का काय ग, कसलं भारी, कसलं भारी. शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासारखं दिसलं, मला वाटलं किल्लाच आहे हे.
तो खाली किती बघायला आहे बाय.
इथं ना ह्याच्या खाली पण आहे बघण्यासारखं. चला व्हिडिओ काढावा म्हणलं एक, पण व्हिडिओच निघा ना, हे आपलं फोटोच निघा ना. आताशी खाली उतरलोय आम्ही मंदिरापासून, मंदिरापासून खाली उतरलोय आम्ही आताशी. इथून एवढं तो म्हणजे चढच होता. आता इकून जरा सपाट लागलंय चालायला. लग्नाचं पण आहे रथ बीत, गाई म्हशी आहे, रेडी आहे, गाय आहे, गाय मारती म्हैस म्हैस अंगावर येते. तर काय हॉटेल आहे वाटतं मोठं आहे ना. तिथं वरी तळजाईला जाताना पहिलंच हॉटेल आहे, श्रीराम समर्थ. आता शिका आलोय आपण चौकात आहे ना.
इथं रिक्षा भेटत आपल्या तिथं
ह्यो रस्ता आहे वाटतं ना. हे काय तशी काय नारळ हो, कितून घ्यावं लागते नारळ वात उदबत्ती.
रामेश्वर आहे रामेश्वर. तिथं जायला.
हा हो, इथं पण आहे रामाचं का काय मंदिर, राम काहीतरी मंदिर आहे. हो तिथं
काळा माती आहे.
ओ पप्पा, शनिवारी होती आज.
पाया पडा महादेव मारुती रायाचं.
आणि मम्मी सूर्य खाल्ला होता.
आपल्याला कोणीकडे जायचं?
ती काय ग ताई वजन तराजू काटा.
मी बघितलं पण काय माहिती मला.
पण आम्हाला वाटलं लय लांब आहे. 120 रुपये घेतले येताना आहे ना सगळ्यांचं. 120 म्हणल्यावर लय जवळ आहे की मग. आपल्या टायर फाट्याला 10 रुपये घेतात. आता इथून एक टर्न मारला का जवळच येते तिथं.
आईला भूक लागली.
तिथं बघ ना हॉटेल एखादं, तर तिथं पुढं असं वडापाव मिसळचं. आम्ही आत्ताच घरी आलोय. येताना रिक्षाने गेलो, जाताना चालत गेलो, त्याच्यामुळे लई दमलोय आम्ही, लई पाय दुखायला लागले. त्याच्यामुळे आता शिका आता घरी पोचलोय. आता काहीतरी नाश्ता करायचा, जेवण करायचं, नाश्ता नाही, सकाळी नाश्ताच करून गेलो. जेवण करायचं आणि थोडा आराम करायचा. तर उद्या सकाळ जायचं आहे आम्हाला आता घरी उरुळीला. तर चला, सगळे व्हिडिओ कसे काय वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान वाटले का आणि तुम्हाला असे बाहेरचे व्हिडिओज बघायला आवडतील का ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. काय बघतो र मी, मला इथं काय म्हणतात त्याला, काय म्हणतात रे, कम्फर्टेबल होत नाही व्हिडिओ काढताना. बघत जाऊ नका माझ्याकडे व्हिडिओ काढताना.
कम्फर्टेबल नीट तरी म्हण, कम्फर्टेबल.
तेच काहीतरी समजून घ्यावं शिकणाऱ्या माणसाने. तर बाई, आमच्या बहिणीचा मुलगा माझ्याकडे बघतोय मी व्हिडिओ काढताना, असा करून बघतोय, कशी बोलते, कशी कशी सांगते ते. मग काय म्हणतात त्याला, अपवर्ड वाटतं मला माझ्याकडे कोणी बघ.
अपवर्ड म्हणतात त्याला, अपवर्ड. अपवर्ड.
अगं तिथे तेच ते तू बारावीवाले समजून घे ना,
अपवर्ड.
शिरोळला जाऊ मग आता
अपवर्ड वाटतं मला माझ्या.
शिरोळला आता जावं लागत नाही. संध्याकाळी जातो शिरोळला.
अपवर्ड म्हणतात माव त्याला, अपवर्ड नाही म्हणत, अपलोड नाही खायचा.
शिरोळ गाडीनं जातो.
अक्रोड का?
हो, राहू दे.
अगं तेच ते समोरचे समजून घेतात मला,
शिरोळला जातो आता संध्याकाळी.
अरे गे बस तिथे लावलाय का?
अपवर्ड वाटतं. माझ्या इंग्रजीला हसत्यात.
तेल नाही. अगं बिअर खायची.
जाऊ दे, माझं पब्लिक घेत आहे मला समजून. तर तेच ते मला अपवर्ड वाटतं
मम्मी कुठे गेली माझी?
हा
मला माझ्याकडे बघत असताना.
मम्मी
इकडे थांबले ते गावात खाली.
अपवर्ड वाट.
तर चला, व्हिडिओ कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा.
यायचं शिरोळ.
शिरोळला जाऊ बाई.
कुणा बरं?
कोण आहे की?
काय म्हणते?
शिरोळला.
शिरोळला
जा की मग.
शिरोळ जाऊ नगरच्या लांब औरंगाबाद.
जातो गड्या, जातो.
हा.
काय यायचं का?
मला उरळीला जायचं बाबा.
उरळीला जायचं कटाळा काय 2 दिवस पुण्याला
बघा राहून शिरोळला कसा याय.
जाणार.